नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे मंगळाचा विवाहाशी संबंध, मांगलिक कुंडली. मित्रांनो, मांगलिक कुंडली मंगळ असणं हा तितका त्रासदायक नसतो जितका आपण त्याचा विषय वाढवतो. म्हणजेच मंगळ हा जो आहे पत्रिकेतलं पहिलं, चौथं, सातवं, तसंच आठवं आणि बारावं या स्थानामध्ये असेल तर आपण ही मांगलिक कुंडली, मंगळाची कुंडली असं म्हणतो. आणि विवाह करताना ह्या गोष्टींचा विचार मग प्रामुख्यानं केला जातो. पत्रिकेतला मंगळ सहा आठ बारा म्हणजे सहाव सहाव्या स्थानी, आठव्या स्थानी आणि बाराव्या स्थानी असेल तर तो मंगळ जरा निस्तेज झाला आणि त्यामुळं मग अनेक समस्या, अनेक गोष्टी निर्माण होतात. म्हणजे षष्ठातला मंगळ जॉबच्या ठिकाणी त्रासदायक ठरतो. कामाच्या वेळी राजकारण होणं आणि आपले पदोन्नती होत नाही, आपल्याला बऱ्याच गोष्टी सहन कराव्या लागतात, शोषण होतं आपलं. हे सहाव्या स्थानातलं मंगळ बऱ्यापैकी आपल्याला देऊन जातो. सहाव्या स्थानातला मंगळ उच्चेचा असेल तर बऱ्यापैकी गोष्टी कमी घडतात, पण नीचेचा असेल, आता कर्केचा मंगळ हा नीचेचा आहे आणि मंगळ मकरेचा उच्चेचा असतो, असा आहे. तर हे जे गंमत आहे म्हणजे अष्टमातला मंगळ धडपडणं किंवा लागणं किंवा उष्णतेपासून होणारा त्रास, अशा गोष्टी ह्या मंगळाच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे मंगळ विवाहाशी संबंध आपण म्हणतोय, तर मंगळ सप्तमातला मंगळ हा विवाहाबद्दल आपल्याला जास्ती गोष्टी दाखवतो. मंगळाच्या दोन राशी आहेत, एक मेष आणि एक वृश्चिक. तर मंगळ कुठं आहे आणि मंगळाच्या राशी कुठे आहेत ह्याचाही संबंध फार बऱ्याच वेळेला जोडला जातो. त्यामुळं विवाहाशी मांगलिक कुंडली तर दुसऱ्याची मुलाची मांगलिक कुंडली आहे तर मुलीची पण मांगलिक कुंडली असणं आवश्यक आहे. परंतु मुलाचा मंगळ आहे चांगला, मुलीचा मंगळ वीक आहे, अशा वेळी सुद्धा बरेच गोंधळ आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं अशा वेळी मी तुम्हाला उपाय एक सांगतो, तो तुम्ही नक्की करा. नक्की कराल तर नक्की फायदा होईल. एक उपाय असा आहे की मंगळाचा जप दहा हजार जप करणं आवश्यक असतं. हा दहा हजार जप जो आहे पुराणोक्त मंत्राचा, वेदोक्त मंत्राचा दहा हजार जप करू शकता. परंतु माझं ह्याच्याहून एक सजेशन असं असेल की तुम्ही बीज मंत्राचा जप करा. म्हणजे बीज मंत्र म्हणायला सोपा असतो, परंतु बीज मंत्राचा जप जर केला तर हा चार पट जप करावा लागतो. दहा हजार गुणिले चार, चाळीस हजार जप करणं गरजेचं आहे. पत्रिकेतला मंगळ वीक असेल तर जप करणं, त्याचं हवन करणं तर दशांश दहा टक्के हे महत्त्वाचं ठरतं. कारण की जर मंगळाचं रत्न घातलं मंगळ वीक असताना तर मग त्याचा जास्त त्रास होऊ शकतो. म्हणजे मंगळ हा सेनापती आहे, तर चांगला असेल तर चांगल्या गोष्टी घडवून द्यायला वेळ लागत नाही, पण तो चांगला नसेल तर मग थोड्याशा शोषण होणं, दुसऱ्याच्या अधिकाराखाली राहायला लागणं अशा गोष्टी घडतात. तर मंगळ चांगला असेल तर आपल्या अधिकाराखाली लोक राहतात, आपलं अस्तित्व निर्माण होतं, आपण काहीतरी वेगळं करू शकतो. विशेषतः मेष रास, वृश्चिक रास अशा लोकांनी तर मंगळाचा हा जो विचार आहे नक्की करावा. कारण की मंगळ जर चांगला नसेल तर तुमच्या लाईफमध्ये एक ॲग्रेसिव्हपणा नसतो, एक पुढाकार घेऊन तुम्ही काही काम करत नाही. मंगळ चांगला असेल तर तुम्ही पुढाकार घेऊन काम करू शकता. आणि जर त्यातल्या त्यात विवाहाबद्दल जर विचार करत असाल, विवाहाशी संबंध हा सारखं सारखं बोलण्याचं कारण आपण विषयापासून भरकटू नये म्हणून, तर विवाहाशी संबंध म्हणजे मंगळ हा नीच राशीचा असेल आपल्या पत्रिकेत, आपली पत्रिके पत्रिका मांगलिक असेल. मी सांगितल्याप्रमाणे पहिल्या स्थानामध्ये पत्रिकेत टोटल बारा स्थानं असतात, बारा स्थानाची ही कुंडली असते आणि बारा स्थानामध्ये पहिल्या, चौथ्या, सातव्या, सहाव्या, आठव्या आणि बाराव्या स्थानी मंगळ असेल तरी मांगलिक कुंडली म्हणूनच गृहीत धरतात. त्यातल्या त्यात उच्चेचा मंगळ चांगला, नीच नीच नीचेचा मंगळ वाईट. त्यामुळं अशा काही गोष्टी असतील आणि आपल्याला आपली पत्रिका पाहिल्यानंतर काही गोष्टी तरी नोटीस होतातच. त्यामुळं जर असं काही तुमच्या बाबतीत तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल, विवाहास उशीर होतोय, जॉबच्या संदर्भात प्रॉब्लेम येत आहेत किंवा सारखंच लागणं, धडपड होणं अशा गोष्टी घडत आहेत किंवा उष्णतेचा त्रास जास्ती होतोय किंवा माणूस खूप राग राग करतोय, सारखा राग येतो, सारखं भांडणं करतो, कारण नसताना अशा गोष्टी घडतात, त्यावेळी तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याला पत्रिका पाहिल्याशिवाय अजून गोष्टी सांगू शकत नाही. पत्रिका न पाहता जर मी एवढ्या गोष्टी सांगू शकतो तर पत्रिका पाहून नक्कीच जास्त गोष्टी सा- गोष्टी सांगू शकतो. अधिक माहिती करता कॉल करा. धन्यवाद. फक्त जर मंगळ खराब असेल तर मंगळाचा नक्की जप करा. अम अंगारकाय नमः हा जप आहे मंगळाचा. जर पत्रिकेतला मंगळ शुभस्थानी शुभग्रहाबरोबर असेल तर त्याचं रत्न नक्की घाला. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.